धर्म आणि अधर्माचा संघर्ष. जाणून घेऊयात कथा आणि त्याचे रहस्य. धर्म आणि अधर्माचे संघर्ष. शिवाजी आणि सूरज दोन पूर्णतः वेगळ्या व्यक्तिमत्वांचे होते. शिवाजी एक साधा, पवित्र आणि प्रामाणिक माणूस होता, जो नेहमी सत्य बोलत होता आणि जीवनाला धार्मिक दृष्टिकोनातून पाहायचा. त्याच्या कुटुंबाच्या शिक्षणामुळे तो धर्म, सत्य आणि नैतिकतेच्या मार्गावर विश्वास ठेवत होता. त्याला नेहमीच इतरांच्या मदतीसाठी उभं राहायला आवडायचं आणि त्याच्या प्रत्येक कृतीत त्याला एक उच्च आदर्श ठेवायचा. दुसरीकडे सूरज होता, जो त्याच्या दुष्कृत्यांमध्ये आनंदी, समृद्ध जीवन जगत होता. तो नेहमीच चोरी, फसवणूक आणि इतरांचे शोषण करण्यामध्ये मजा घेत होता. त्याच्या मनात काहीच नैतिकता किंवा परिभाषा नव्हती. त्याचं मुख्य लक्ष त्याला पैसे कमवणे, प्रतिष्ठा मिळवणे आणि जीवनातील सर्व सुख मिळवणे हेच होतं. एक दिवस शिवाजी आणि सूरज यांची मुठभेड झाली. दोघं एकाच गावात राहत होते, पण त्यांची जीवनशैली एकमेकांच्या अगदी विरुद्ध होती. एका संध्याकाळी गावात एक मोठा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. तेथे एक पुरातन मंदिर होतं, जिथे पवित्र पूजा होती. शिवाजी नेहमीच त्या मंदिरात जात असे, जिथे त्याला भक्तिपूर्वक पूजा करणं आणि देवतेची उपासना करणं आवडायचं. तसेच सूरज, जरी त्याने कधीच देवतेला नमस्कार केला नव्हता, तरी त्याने ऐकलं की त्या मंदिरात सोने, चांदी आणि इतर मौल्यवान वस्त्र ठेवले जातात. त्याने याचा गैरफायदा घेतला आणि रात्रीच्या अंधारात मंदिरात चोरी करण्याची योजना आखली. त्याने या चोरीसाठी पूर्ण तयारी केली होती. तो मंदिरात चोरताना त्याला पाहणारा कुणीही नसावा याची त्याला खात्री होती. परंतु जेव्हा सूरज मंदिरात पोहोचला, तेव्हा त्याला शिवाजी भेटला, जो त्याच्याच पद्धतीने पूजा करत होता. शिवाजी त्याला पाहून थोडासा आश्चर्यचकित झाला, कारण तो सूरजला ओळखत होता. शिवाजीने सूरजला थोडं विचारलं की तुम्ही इथे का आला आहात? तुमचा चेहरा काहीसा गडबडलेला आहे.
सूरज त्याच्या शब्दांचा प्रतिवाद न करता चोरपणे मंदिरात दाखल झाला. शिवाजी त्याच्या मागे गेला आणि त्याने मंदिरातील पवित्र वस्त्र आणि धनाची चोरी पाहिली. त्यानंतर शिवाजीने तात्काळ पुजाऱ्याला आणि इतर गावकऱ्यांना खबर दिली. आता चोरी करणारा सूरज पकडला गेला आणि त्याला धडा शिकवण्याची वेळ आली. शिवाजीला खूप कचोट होत होती, कारण त्याला असं वाटत होतं की एक व्यक्ती जो इतका भयंकर पापी आहे त्याला त्याच्या कृत्याचा पश्चाताप होईल. पण सूरज अजिबात पश्चाताप करू इच्छित नव्हता. त्याने तो शहाणपणाने बचाव करण्यासाठी असंख्य बहाणे तयार केले. तो म्हणाला, तुम्ही नेहमीच चांगले करत राहता, परंतु इतर लोकांप्रमाणे तुमच्या कर्मांचा फळ तुम्हाला कधीच मिळत नाही. मी केवळ काय करतो ते तुम्ही पाहत आहात. शिवाजी त्याच्या शब्दांनी गोंधळला, पण त्याने त्याचं म्हणणं समजून घेतलं. त्याच्या विचारात एक अचंबित करणारं उत्तर होतं. तो विचार करत होता की माझ्या आयुष्यात मी जो धर्म आणि सत्याचा आधार घेतला आहे तो का मला अशा प्रकारे वेदना देतो आणि तो दुसऱ्या व्यक्तीला काय फायदे देतो. शिवाजी विचार करत बसला. त्याने चुकल्या मार्गाने गेलेल्या सूरजला त्याच्या मार्गावर आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण सूरज मात्र त्याच्या कृत्यांचा पाठिंबा घेत होता. वर्षे निघाली आणि दोघांचे जीवन वेगवेगळ्या मार्गांवर पुढे गेले. एकाच गावात राहणाऱ्या या दोन व्यक्तींचे जीवन पूर्णपणे वेगळे होते. शिवाजी चांगल्या कर्मांमध्ये रुजू होत गेला, त्याला शांती मिळाली आणि त्याच्या कामांमध्ये यश मिळालं. त्याच्या कुटुंबाच्या सन्मानात वाढ झाली. तर दुसरीकडे सूरज खूप शिकला, परंतु त्याच्या कर्मांनी त्याला कधीच शांती मिळवली नाही. त्याच्या जीवनात सतत संघर्ष आणि दुःख होत राहिले. त्याने कितीही पैसे आणि ऐश्वर मिळवले, पण त्याला त्याचा सन्मान आणि सत्य कधीच मिळाला नाही. फक्त एक दिवशी दोघं यमराजाच्या दरबारात भेटले. शिवाजीने यमराजांना विचारलं, माझ्या चांगल्या कर्मांचा काय परिणाम झाला आणि सूरजच्या वाईट कर्मांचा काय परिणाम झाला?
तेव्हा यमराजांनी त्याला समजावलं की तुम्ही जे केलं ते तुमच्या पवित्र कर्मामुळेच तुमच्या जीवनात योग्य ठरलं. ते सूरजने केलेल्या पापामुळे त्याला त्याचं सुख आणि समृद्धी मिळवता आली, पण त्याचे दुःखही त्याच्याच कर्मामुळे होते. शिवाजीने यमराजांना धन्यवाद दिले आणि त्याच्या जीवनातील चांगले कर्म करत राहण्याचा निश्चय केला. समाप्ती या कथेची. चांगले कर्म नेहमीच फायदेशीर असतात आणि प्रत्येक कर्माचा आपल्या जीवनावर एक दीर्घकालीन प्रभाव असतो. त्याचे फल कधीही वाया जात नाही आणि कोणताही निस्वार्थ कार्य कधीच व्यर्थ जात नाही. सत्य आणि धर्माच्या मार्गावर टिकून राहा, कारण त्यातच शाश्वत सुख आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली? कृपया आपले अभिप्राय खाली कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.